नमस्कार मित्रांनो, मराठ्यांचा सर्वात मोठा शत्रू म्हणून ज्या मातीमध्ये, ज्या बीड जिल्ह्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचा त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठा असेल असा सर्वात मोठा अपमान झाला, त्याच बीड जिल्ह्याच्या मातीमध्ये अगदी संत महंतांच्या साक्षीनं देवेंद्र बाहुबली म्हणून त्यांचा सर्वात मोठा सन्मान झाला. असं हे अचाट अविश्वसनीय भगीरथ असं कार्य कुणी पार पाडलं असेल तर ते म्हणजे त्यांचे सर्वात महाबली असे सेनापती म्हणून अलीकडेच नावारूपाला आलेले sureshdhas यांनी ते पार पाडलेलं आहे. म्हणूनच देवेंद्र फडणवीसांनी त्यांना आधुनिक भगीरथ ही उपमा दिलेली आहे. काय लोकसभेच्या पूर्वीचा काळ आठवून पहा, निवडणुकांच्या पूर्वी हे देवेंद्र फडणवीस हे मराठ्यांचे सर्वात मोठे शत्रू होते. त्यांनी मराठ्यांच्या आया बहिणीची डोके फोडली म्हणून त्यांना जनरल डायरची उपमा दिली गेली. त्यांनी मराठ्यांची लेकरं तुरुंगात डांबली, मराठा लेकरांचे मारेकरी ठरले. त्यांनी मराठा आरक्षण जाणून बुजून दिलं नाही म्हणून त्यांच्यावर आरोप झाले. म्हणजे हे देवेंद्र फडणवीस आणि त्यांचा पक्ष असलेला भाजपा, त्याच्यातले नेते यांची तर गुची अशी झाली होती की लोकसभेला प्रचार करण्याला जाण्यासाठी सुद्धा त्यांच्या नेत्यांना गावोगाव मज्जाव करण्यात आला होता. म्हणजे पूर्णपणे बदनाम झालेले. आता नंतर विधानसभेला त्यांची काहीच खैर नाही, जशी लोकसभेला झाली होती. म्हणजे लोकसभेच्या पूर्वी जे घडलं तेच विधानसभेला घडेल असं ज्यांना वाटत होतं, हे जरा थोडं वेगळंच आता आक्रीत घडलेलं दिसतंय का? यावर विश्वास तरी ठेवता येतोय का? असं काय घडलं, असा कोणता अचाट काय पराक्रम झाला की जे सर्वात मोठे शत्रू हे सर्वात मोठे मित्र बनलेले आहेत? म्हणजे मराठ्यांना जे हवं होतं ते देवेंद्र फडणवीसांनी मिळवून दिलेलं आहे, म्हणून ते मराठ्यांच्या गळ्यातले ताईत बनलेले आहेत का? का आता मराठा समाजाला हे कळालंय की देवेंद्र फडणवीस हे मराठा समाजाचे मारेकरी नाही आहेत, ते जनरल डायर नाही आहेत किंवा ते सर्वात मराठ्यांचे मित्र आहेत, म्हणून असं आता उमगलंय आणि ती मराठा समाजाने केलेली चूक होती आणि ती त्यांनी संत महंतांच्या साक्षीनं देवेंद्र बाहुबली म्हणून त्यांचा सन्मान करून ती दुरुस्त केली आहे, असं काही आहे काय? म्हणजे जर मराठा आरक्षण मिळालं नाही, मराठ्यांना हवं ते मिळालं नाही आणि तरी देवेंद्र बाहुबली म्हणून ते आता जर मराठ्यांचे सर्वात मोठे मित्र बनत असतील तर हे आधुनिक भगीरथाचं आधुनिक पराक्रमच म्हणावा लागणार आहे. म्हणून तर देवेंद्र फडणवीस या सुरेश धसांना आधुनिक भगीरथ म्हणले नाहीत ना?
का मेरे पास देवेंद्र है, आपके पास कौन है? म्हणजे बघा, जोपर्यंत मराठा समाजानं देवेंद्र फडणवीसाला शत्रू म्हटलं गेलं त्यावेळी अख्खा ओबीसी समाज हा देवाभाऊंच्या देवेंद्र फडणवीसांच्या मागे एक गठ्ठा उभा राहिला. आणि ज्यावेळी ह्याच वेळामध्ये पूर्ण मराठा समाज हा ajitpawar आणि एकनाथ शिंदे, प्रामुख्याने एकनाथ शिंदेच्या मागे एकवटला. म्हणजे यामध्ये काय गणित असेल बरे की ह्यांच्या युतीमध्ये, महायुतीमधल्या एका घटकाकडे मराठा समाज ढकलला गेला आणि ओबीसी समाज देवेंद्र फडणवीसांकडे ढकलला गेला आणि या दोघांनी मिळून सरकार स्थापन केलं. म्हणजे हे अगदी सहज झालंय, यासाठी काही प्रयत्नच केले गेले नाहीत. मराठा समाज एकनाथ शिंदेच्या मागं उभा करण्यामध्ये याचं काहीच म्हणजे व्यूहरचना नसावी असं आपल्याला वाटतं का? एवढं सहज सोपं आहे का हे? आता देवेंद्र फडणवीस हे मराठ्यांचे शत्रू झाले होते मागच्या विधानसभा निवडणुकापर्यंत, तेच आता मराठ्यांचे मित्र बनवायचे असतील तर पुन्हा आणखी देवेंद्र फडणवीसांचा एखादा निकटवर्ती सेनापती आता या वंजारी समाजावर म्हणण्यापेक्षा बहुजन समाजावर तुटून पडतो आणि देवेंद्र फडणवीसांचं त्याला पाठबळ मिळतं. म्हणजे यामध्ये नेमकं काय, म्हणजे यामध्ये या राजकारण म्हणून घ्या, कारण यामध्ये अपहरण, हत्या, खंडणी या प्रश्नाशी जोडून या गोष्टीला पाहू नका. ज्यावेळी तुम्ही जोडून पाहणार ना त्यावेळेस तुम्हाला शुद्ध राजकारण लक्षात येणार नाही की जो तेव्हा तुम्ही ज्यावेळी एखाद्या समाजाच्या विरोधामध्ये बोलायला लागता त्यावेळेस दुसऱ्या समाजाचं ध्रुवीकरण होतं आणि मराठा समाजाच्या मनामध्ये कुठंतरी एक खंत होती, कुठंतरी दुःखाची भावना होती की जी अपहरण होतंय, आमच्यावर अन्याय होतोय, खंडणी घेतली जाते, हत्या होत आहेत, अपहरण केली जात आहेत, म्हणजे जिथे तिथे प्रत्येकावर म्हणजे एक वर म्हणजे अतिशय मोठा वरचष्मा जो वाटत होता तो कुठंतरी खटकत होता समाजाला आणि त्याला वाचा फोडण्याचं काम यांनी केलंय, तेही देवेंद्र फडणवीसांच्या आशीर्वादानं. म्हणून पुन्हा नंतर देवेंद्र फडणवीस आता मराठ्यांना जवळचे वाटू लागले. हे शक्य नव्हतं सहजासहजी, हे शक्य नव्हतं. हे शक्य केलं गेलं ते आधुनिक भगीरथ, ज्याला जे आता स्वतःला देवाभाऊंचा लाडका म्हणतायत, त्या देवाभाऊंच्या या लाडक्यानं जो मराठा समाज भाजपापासून दुरावला होता, देवेंद्र फडणवीसांना शत्रू मानत होता, तोच मराठा समाज आज एक संघपणे या देवेंद्र फडणवीसांच्या पाठीमागे उभा केलाय आणि हे आधुनिक भगीरथाने केलेलं आधुनिक पराक्रम आहे. आणि त्यामुळंच तर देवेंद्र फडणवीस या सुरेश धसांना महाबली आधुनिक भगीरथ असं म्हणाले नाहीत ना, आणि म्हणून तर ते स्वतःला त्यांचा लाडका म्हणून घेत नाहीत ना. मेरे पास देवेंद्र है किती मोठ्या अभिमानानं मिरवतात. जरा तुम्ही पाठीमागे जाऊन पहा, असं बोलण्याचं धाडस एक सामान्य व्यक्ती सुद्धा या बीड जिल्ह्यामध्ये करू शकत नव्हता, महाराष्ट्रामध्ये करू शकत नव्हता. ते आज देवेंद्र बाहुबलींचा संत महंतांच्या साक्षीनं दुग्धाभिषेक घालून त्यांच्या मलिन झालेल्या प्रतिमेला शुद्ध करण्याचा अचाट असा मोठा पराक्रम सुरेश धस यांनी केलेला आहे. म्हणून तर ते देवेंद्र फडणवीसांचे अतिशय लाडके आहेत. आणि यापुढेही मराठा समाजाला काय मिळालं तर त्यांचा फक्त अहंगंड सुखावला गेला, त्यांच्या लेकराच्या पदरात काही पडलं नाही, त्यांना आरक्षण मिळालं नाही, त्यांना काहीच पदरात पडलं नाही. फक्त स्वतःचा अहंकार थोडासा लोकसभेला शमला आणि तो आता पुन्हा नव्यानं शमविण्याचं काम, थंड करण्याचं, अहंकार थंड करण्याचं काम या देवेंद्र फडणवीसांनी केलं आणि याला आशीर्वाद जे लाभले ते देवेंद्र फडणवीसांचे लाभले. म्हणून आज मराठा समाज हा देवेंद्र फडणवीसांना देवेंद्र महाबली बाहुबली म्हणून त्यांचा मोठ्यानं गर्जना करतोय आणि याचं निसंशय श्रेय हे आपल्याला या आधुनिक भगीरथांना आणि देवेंद्र भाऊच्या लाडक्याला अथवा त्यांना मेरे पास देवेंद्र फडणवीस आहे असं म्हणून हाकेंना डिवचणाऱ्या सुरेश धसांना निसंशयपणे द्यावं लागेल. आपलं याविषयी काय मत आहे? मराठा समाज देवेंद्र फडणवीसांचा एवढा मोठा सन्मान का करू शकला, त्यांना काय पदरात पडलं, हे आता तुम्हीच कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय maharastra.